या सगळ्यांचं मी मनापासून खऱ्या अर्थाने आभार मानतो आणि तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना या एकनाथाचा तुम्हाला शतशा दंडवत घालतो खरं म्हणजे निवडणूक झाल्यानंतर निवडून आल्यानंतर या ठिकाणी मी आभार मानायला येईन म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे आपण भरभरून निवडणुकीमध्ये मतांचा वर्षाव केला अडीच वर्ष तुमचा एकनाथ शिंदे पायाला भिंगरी लावून काम करत होता दिवस आपण काम केलं संजयने आता सांगितलं की काय काय योजना आपण केल्या किती विकास प्रकल्प आणले आणि सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून आपण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे मग सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं चा काम सरकारने केलं पाहिजे ही भूमिका तुमच्या एकनाथ शिंदेने मनात ठेवली कारण मला जाणीव आहे मी एक शेतकऱ्याचा मुलगा एक सर्वसामान्य कुटुंबातून मी पुढे आलोय मी देखील त्या काळात माझ्या आईची तगमग पाहिली आहे कशी काटकसर करत होती शाळेची फी दुधाचं बिल राशनचं बिल हे सगळं करताना पाहिलंय आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून लडकी बहीण योजना आपण आणली त्यावेळेस विरोधकांनी काहूर माजवलं म्हणाले चुनावी जुमला हे काय पैसे देणार नाहीत हे दीड पंधराशे रुपये आणणार कुठून पर पंधराशे रुपयामध्ये काय बहिणींना महिलांना काय भीक देतात का विकत घेतात का असं करतात का तमक करतात अमकं करतात आणि कोर्टात पण गेले कोर्टामध्ये गेले ही योजना थांबवण्यासाठी मी तेव्हाच निवडणुकीत सांगितलं की या दुष्ट सावत्र भावांना लक्षात ठेवा जेव्हा येलो की निवडणुका येतील तेव्हा लक्षात ठेवा तुम्ही एवढं चांगलं लक्षात ठेवलं की त्यांनी या योजनेत खोडादा घातला तुम्ही त्यांना चांगला जोडा वाजवला आणि भी सबाट करून टाकलं चारी मुंड्या चित करून टाकलं आणि या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कधीही दोनशे बत्तीस का पस्तीस आमदार महायुतीचे कधी आले नव्हते ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आले आणि एक इतिहास घडला या इतिहास घडला राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं अडीच वर्ष केलेली मेहनत जी होती काम होत विकास होता लोकाभिमुख योजना होत्या कल्याणकारी योजना होत्या माझ्या लाडक्या बहिणी योजना लाडक्या भावना स्टायपंड योजना युवा प्रशिक्षण योजना ज्येष्ठांच्या योजना शेतकऱ्यांच्या योजना शेतकरी सन्मान योजना बारा हजार वर्षाला प्रधानमंत्री महोदय द्यायचे बारा हजार आपलं राज्य सरकार देते है, एक रुपयात पीक विमा योजना अशा अनेक योजना सुरू केल्या पावसामुळे होणारं अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान सोळा हजार कोटी रुपये अडीच वर्षाच्या कालावधीत दिलं आणि टोटल पंचेचाळीस हजार कोटी रुपयांच्या योजना आपल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी दिल्या आणि म्हणून शेतकरी कष्टकरी वारकरी धारकरी माझ्या महिला भगिनी माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ या सगळ्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेण्याचं काम आपण केलं आणि विरोधक पांढरे फटाक चेहरे झाले जेव्हा जसं लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले लगेच म्हणाले लवकर काढून घ्या लवकर काढून घ्या नाही तर सरकार परत घेईल अरे हे देणार सरकार आहे हे घेणार सरकार नाही आणि तुम्हाला मी सांगतो या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक कारण या पूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का अरे अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार आनंदी घे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे शेतकरी आपला अन्नदाता आहे माय बाप आहे आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार आता संजय काय सध्या काहीतरी आयपीएल चालू आहे का आयपीएल चालू आहे आयपीएल मध्ये कोण चॅम्पियन ठरले फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लड़के शेतकरी लड़के तरुण लड़के ज्येष्ठ है, मनोन तुम्हारा एहसान तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत माना जिंदगी है इम्तिहान बहुत तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता अरे म्हणून तुम्ही सोबत आहे अरे तो मला काही टेन्शन नाही तो कोणी किती आरोप करू दे किती देव पाण्यात बुडू दे या एकना शिंदे बाल बाका होऊ शकत नाही कारण मी जेव्हा अडीच वर्ष मुख्यमंत्री होतो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे लोक तुमचा एकनाथ शिंदे म्हणायचा सीएम म्हणजे कॉमन मॅन सामान्य माणूस आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी डी आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून ऊन वारा पाऊस नागपूरला मला वाटत पाऊस पडला याची तमान पाळकता तुम्ही आज मला इथं भेटायला एवढ्या मोठ्या संख्येने आलात तुमचं दर्शन घ्यायला मी आलो कारण भेटल्यानंतर संवाद साधता येतो आपलं एकमेकांचं जे काही नातं ते काय फक्त निवडणुकी नाहीये हे कायमचं जिवाळ्याचं नात तुम्ही मी सांगितलं संजय ला तुम्ही आमदार करा तुम्ही आमदार केलं मी संजय केलं आणि म्हणून मी तुमचे शब्द तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू मला कळत नाही तुम्ही मला माहित होत संजय शंभर नाही दोनशे टक्के जिंकणार आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस अशी हॅट्रिक त्यांनी मारली आणि तुमच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ला चौकार मारून टाकला आणि यापूर्वी ते मंत्री होते आता मंत्री प्लस पालकमंत्री सोने पे सुहागा यालाच म्हणतात ना आणि म्हणून त्यांना मी सांगितलंय तुमचं मंत्रालय तुमचं मंत्रालय तुमचं मंत्रालय फक्त मंत्रालयात असता कामा नये तुम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजे आपल्या सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय लोकांमध्ये जा फील्डवर वर जा भागाभागात जा लोकांशी बोला संवाद साधा तिथे निर्णय घ्या सरकार आपल्या दारी शासन आपल्या दारी आपण आणलं बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि म्हणून आपण शासन आपल्या दारी सुरू केलं तुम्हाला विश्वास बसणार नाही त्या एका छता खाली सगळ्या योजना अगदी दाखल्या पासून पॉवर टिलर पासून ड्रोन पासून टॅक्टर पासून घराची चावीपासून सगळे लाभ आपण दिले का यापूर्वी लाभ नव्हते यापूर्वी योजना नव्हत्या का यापूर्वी लाभार्थी नव्हते होते परंतु ते लाभ घ्यायला जायचे कटकट कटकट -कट चक्रा मारून थकून जायचे लाभ सोडून द्यायचे म्हणून माहिती सरकार मी देवेंद्रजी आणि अजितदा आम्ही निर्णय घेतला की लोकांच्या दारी जाऊन त्यांना लाभ द्यायचे तुम्हाला विश्वास नाही बसणार लाभार्थी किती होते माहित आहे पाच कोटी लाभार्थी निघाले पाच कोटी पाच कोटी लोकांना हे लाभ त्यांच्या दारात मिळाले हे काम आहे सर्वसामान्य सरकारचं सर्वसामान्य जनतेच सर्वसामान्य जनतेची सेवा करणं हेच सरकारचं काम असतं कायदे कुणासाठी असतात सरकार कुणासाठी असत जो दुःखी आहे शोषित आहे पीडित आहे गरीब आहे त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण केलं माझ्या लाडक्या बहिणी कितीतरी लाडक्या बहिणी म्हणाल्या हे दीड हजार तीन हजार रुपये आज आमच्या कच्च्या बच्च्यांना घरातल्या लोकांना आधार झाले आज काही माझ्या लाडक्या बहिणींनी ग्रुप केले एकत्र ग्रुप केले काही लोकांनी दहा वीस पन्नास शंभर एक तीनशे लोकांची महिलांची क्रेडिट सोसायटी त्यांनी केली तीस लाखाचं त्यांचं भाग भांडवल तयार झालं आता व्यापार करतायत व्यवसाय करतायत छोटा व्यवसाय वाढवताय हे सगळे पैसे अर्थव्यवस्थेत येत आहेत आणि सगळ्यात अर्थव्यवस्थेमध्ये कोण नंबर एकला असेल तर या माझ्या लाडक्या बहिणी नंबर एकला आहेत कारण ते कर्ज घेतात एकही रुपया बुडवत नाहीत हे असं त्यांचं काम आहे आणि म्हणून उद्योग मंत्री